एकदा ही मावा जिलेबी तुम्ही घरी केली ना, परत परत करणारच, गॅरंटी देऊन सांगते. नमस्कार, मी दीपाली, नांदेडकर रेसिपीज या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम मार्केट स्टाईल आणि परफेक्ट मावा जिलेबी घरी कशी करायची ते बघणार आहोत. आता दिवाळी तर येतच आहे ना, त्यासाठी मग ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. सर्वात पहिले आपल्याला की नाही मावा जिलेबी करण्यासाठी की नाही फ्रेश मावा घ्यायचा आहे. इथं मी 250 ग्राम फ्रेश मावा घेतलेला आहे. आता एक मी मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये ते मावा ॲड करून घेतला आहे. आता मी काय केले, इथं 250 ग्राम मावा घेतला आहे ना, तर आपल्याला 1/4 कप की नाही कॉर्नफ्लावर ॲड करायचे. आता मी ते कॉर्नफ्लावर ॲड करून घेतलं. आता त्यामध्ये की नाही आपल्याला 1/4 कप की नाही दूध ॲड करायचे आणि छान पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी मिक्सरला फिरून की नाही छान पेस्ट करून घेते. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पेस्ट करून घेतलेली आहे. एकदम स्मूथ अशी मी तुम्हाला बोटावर घेऊन दाखवते, अशी स्मूथ पेस्ट तयार करायची आहे आपल्याला. आता मी जी पेस्ट केलेली की नाही मी साईडला ठेवून दिली तात्पुरती. आता इथं काय करायचं आपल्याला मावा जिलेबीसाठी की नाही चासणी तयार करायची. इथं मी गॅसवर कढई ठेवली, गॅस ऑन केला आहे. कढईमध्ये की नाही मी 1.5 कप साखर ॲड केली आहे आणि 1 कप पाणी ॲड केले. आता आपल्याला एक तार चासणी करून घ्यायची आहे. आता मी कंटिन्यू मिक्स करत राहायचं, नाहीतर साखर खाली चिटकल्या जाईल. आता मी छान प्रकारे मिक्स करून घेते आणि आपल्याला एक तार चासणी तयार करून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे चासणी करत आहे. आता जी पेस्ट मी ती फिरवलेली आहे ना, आपल्याला अशी पायपिंग बॅग घ्यायची आणि त्यामध्ये ॲड करायची आपल्याला ती पेस्ट. तुमच्याकडं पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही की नाही ती टमॅटो सॉसची बॉटल राहते ना, त्याच्यामध्ये पण तुम्ही ही पेस्ट ॲड करू शकता. आता अशा प्रकारे की नाही ती पायपिंग बॅगमध्ये आपल्याला पेस्ट ॲड करून घ्यायची आहे. आता मी पूर्ण ती पेस्ट टाकून देते ती मावा जिलेबीची आणि छान फिल करून घेते. आता तुम्ही बघू शकता मी त्या पायपिंग बॅगला की नाही रबर लावून घेतलेला आहे. आता जेव्हा तुम्हाला जिलेबी करायची ना तेव्हा काय करायचं आपल्याला कट मारून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे की नाही आपल्याला समोर जास्त मोठं कट नाही मारायचं, एकदम मीडियम साईजचा आपल्याला कैचीच्या मदतीने की नाही कट करून घ्यायचं आहे. आता मी कट करून घेतलेला आहे. आता परत एकदा की नाही मी चासणी तयार झाली का ते बघून घेते. तुम्हाला मी जवळ करून दाखवते. मी एवढ्या साईजचा कट मारलेला आहे. आता चासणी बघू शकता, चासणीला छान उकळी आलेली आहे. मी त्या चासणीमध्ये तुम्हाला आवडीनुसार तुम्ही विलायची पावडर पण ॲड करू शकता, मी नाही ॲड केली. तर तुम्ही बघू शकता जवळून मी तुम्हाला जवळ करून दाखवत आहे की आपल्याला एक तार चासणी पाहिजे. आपली नॉर्मल जिलेबीला कशी चासणी लागते सेम त्याच प्रकारे आपल्याला चासणी तयार करून घ्यायची आहे. आता जिलेबी तळण्यासाठी की नाही इथं तुम्ही तूप पण यूज करू शकता आणि डालडा पण यूज करू शकता. आता इथं मी तेल ॲड केले मी कढईमध्ये आणि आपल्याला कमी गॅसवर की नाही जिलेबी तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ही जिलेबी की नाही दोन दोन विडेची तळून घ्यायची, जास्त आपल्याला कढईमध्ये भरून नाही टाकायची.
4 ते 5 अशा जिलेबी करायची आपल्याला कढईमध्ये. असे सर्कलमध्ये की नाही आपल्याला ही जिलेबी करून घ्यायची आणि कमी गॅसवर की नाही आपल्याला 4 ते 5 मिनिट की नाही छान ब्लॅक होईपर्यंत की नाही जिलेबी तळून घ्यायची. एकदम ब्राऊन कलर आला पाहिजे. जी मार्केटमध्ये ती जिलेबी भेटते ना ब्राऊन कलरची, सेम तशाच पद्धतीने आपल्याला ही जिलेबी तळून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता 1 मिनिटानंतर जिलेबी छान अशी वरती आलेली आहे. आता मी त्याला की नाही एक स्टिक नसते का आपली पनीर टिक्क्याची स्टिक, त्या स्टिकच्या मदतीने की नाही मी जिलेबी पलटून घेत आहे. कारण की तुम्ही उलटण्याने किंवा झाराने पण पलटू शकता, पण ह्या स्टिकने की नाही जिलेबी छान पलटल्या जाते, फोडण्याचे चान्सेस खूप कमी असतात. आता तुम्ही बघू शकता मी पूर्ण जिलेबी छान पलटून घेत आहे आणि आता पूर्ण आपल्याला ब्राऊन जिलेबी करायची आहे. गॅस एकदम कमीच ठेवायचा. तर कमी गॅसवर की नाही आपल्याला 4 ते 5 मिनिट लागतात पाहिजे जिलेबीला कलर येण्याकरता. तर एक एक आपल्याला काय करायचं, 30-30 सेकंदाला की नाही जिलेबी पलटू पलटू घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता मी परत 30 सेकंदाने जिलेबी पलटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता जिलेबीला छान असा लाल लाल कलर येत आहे. बऱ्यापैकी छान ब्राऊन पण जिलेबी झालेली आहे. आणखीन आपल्याला ब्राऊन जिलेबी करून घ्यायची आहे. जी बाहेर जिलेबी भेटती ना मार्केटमध्ये, सेम टू सेम त्याच पद्धतीने आपल्याला जिलेबी तळून घ्यायची, तेच कलर आला पाहिजे. आता तुम्ही बघू शकता जिलेबी छान 5 मिनिट झालेत मी तळून घेतली. आता एका झाऱ्याच्या मदतीने की नाही आपल्याला पूर्ण तेल निथळून घ्यायचं जिलेबीचं आणि जिलेबी की नाही लगेच आपल्याला त्या चासणीमध्ये ॲड करून घ्यायची. आता मी पूर्ण तेल की नाही छान काढून घेते, पूर्ण निथळून तेल घेते आणि जिलेबी तळलेली की नाही आपल्याला त्या चासणीमध्ये ॲड करायची आहे. आणि चासणीमध्ये की नाही आपल्याला 2 ते 3 मिनिट जिलेबी ठेवायची आहे, जास्त वेळ जिलेबी नाही ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकता आता मी 2 मिनिट की नाही या कढईमध्ये जिलेबी ठेवणार आहे आणि 2 मिनिटानंतर परत ती जिलेबी मी बाहेर ट्रेमध्ये काढून घेणार आहे. आता की नाही परत आता ती राहिलेली जिलेबी आपलं जी पेस्ट राहिली ना परत मी ते गॅस कमीच ठेवणार, परत मी त्याच प्रकारे जी आधीची प्रोसेस आपल्याला परत फॉलो करायची आहे. आता छान मी जिलेबी ॲड करून घेतली सर्कलमध्ये. 4 ते 5 जिलेबी आपल्याला कढईमध्ये ॲड करून घ्यायच्यात आणि कमी गॅसवर 4 ते 5 मिनिट ही जिलेबी तळून घ्यायची आणि ब्राऊन कलर आणायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता मी जिलेबी ॲड करून घेतली आणि परत की नाही 30-30 सेकंद झाले की मी आलटून पलटून घेतली जिलेबी. आता जिलेबीला छान ब्राऊन कलर आला ना तर आपल्याला की नाही 5 मिनिट ही जिलेबी कढईमध्ये तेलामध्ये तळून घ्यायची आहे. 5 मिनिट झाले की आपल्याला ही जिलेबी की नाही बाहेर काढून चासणीमध्ये ॲड करून घ्यायची आणि चासणीमध्ये की नाही 2 मिनिट ठेवायची आपल्याला जिलेबी, जास्त वेळ नाही ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे, एकदम मार्केट स्टाईल जी मार्केटमध्ये जी जिलेबी भेटती ना तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता मी ती पाकामध्ये ॲड करून घेतली आणि 2 मिनिट झाले की मी ती पाकातली बाहेर काढून घेतली जिलेबी. तुम्हाला मी जवळ करून दाखवते, बघा तुम्ही किती छान मस्त जिलेबी झाली.
आता मी काय केली तर सर्विंग प्लेट घेतली, थोडी जिलेबी गार्निश करून घेते. आता माझ्याकडे की नाही सिल्वर वर्क आहे, मी वर्क की नाही जिलेबीला थोडी लावून घेतली. तुम्ही बघू शकता एकदम मार्केटमध्ये जी जिलेबी भेटते ना सेम तशीच जिलेबी आपण घरी करू शकतो. तुम्ही रेसिपी पूर्ण फॉलो करा. आता मी तुम्हाला की नाही जिलेबी की नाही तोडून पण दाखवते, मधातलं टेक्स्चर किती मस्त आलेलं आहे जिलेबीचं. आणि तुम्ही एकदा ही जिलेबी केली ना तर परत करणारच, मी गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला. आता मी काय करते, एक जिलेबी की नाही तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा किती मस्त जिलेबी झालेली आहे, कलर पण खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. चासणी पण खूप छान भरलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.